तान्ह्या बाळाच्या हासऱ्या डोळ्यात तो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी, गुंतला ना कधी मंदिरी राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भावना
नमस्कार मंडळी, पांडुरंग हरी, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवनी समाधी घेतल्यानंतर त्याच ठिकाणी तब्बल अडीचशे वर्षानंतर प्रकट होऊन सगुण आणि साकार रूपामध्ये शेकडो वारकऱ्यांना दर्शन दिल्याचा एक रहस्यमय प्रसंग, एक रहस्यमय अनुभव आज तुम्हाला सांगणार आहे. नक्की काय आहे तो अनुभव, तो जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. मी सावता रणदिवे. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. मंडळी, आता आषाढी वारी येत आहे आणि महाराष्ट्रामधून नव्हे तर या देशामधून, काही परदेशामधूनही असंख्य लोक पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात. तब्बल तीस ते पस्तीस लाख लोकांची गर्दी जमते. तब्बल तीस ते पस्तीस लाख वारकरी येतात. दिंड्या, पालखी सोहळे, कीर्तने, भजने सगळ्यामुळे सगळा आसमंत अगदी दुमदुमून जातो. आणि मंडळी, ज्यावेळी आळंदीवरून संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पांडुरंगाच्या भेटीसाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघते, त्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या त्या संजीवनी समाधीच्या वरचा कळस हा डोलायला लागतो. एक चैतन्य त्यामध्ये निर्माण होतं. आणि हा प्रसंग कित्येक लोकांनी प्रत्यक्षपणे बघितलेला असेल, नसेल बघितला तरी त्याचा तुम्ही अनुभव घ्या. फार भाग्यवान असाल तुम्ही जेव्हा तो प्रसंग तुम्ही बघाल. दरवर्षी ज्यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आळंदीहून पंढरपूरला जाते त्यावेळी तो कळस हा डोलायला लागतो. आणि अर्थातच मंडळी, संजीवनी समाधी याचा अर्थ तुम्हाला सांगतो. संजीवनी म्हणजे जोपर्यंत हा चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्या समाधी ठिकाणी त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींचं अस्तित्व आहे. माऊली म्हणले ज्ञानेश्वर माऊली अखंड जगाची माऊली, अखंड विश्वाची माऊली. तर चला मंडळी, तो प्रसंग तुम्हाला एक सांगायला सुरुवात करतो की समाधी घेतल्यानंतर, संजीवनी समाधी ज्ञानेश्वर माऊलींनी घेतल्यानंतर तब्बल अडीचशे वर्षानंतर त्या ठिकाणी प्रकट होऊन शेकडो वारकऱ्यांना माऊलींनी दर्शन दिलं. तो प्रसंग, रहस्यमय प्रसंग सांगायला तुम्हाला सुरुवात करतो.
तर मंडळी, एकदा असंच संत एकनाथ महाराजांच्या स्वप्नामध्ये त्यांना दृष्टांत झाला आणि तो दृष्टांत संत ज्ञानेश्वर माऊलींनी दिलेला दृष्टांत होता. त्याच्यामध्ये असं होतं की ज्ञानेश्वर माऊलींनी एकनाथ महाराजांना दृष्टांत देऊन सांगितलं की माझ्या कंठाशी एका अजान वृक्षाची जी मुळी आहे तर ती मुळी लागत आहे, ती सलत आहे, ती टोचत आहे. हा दृष्टांत ज्ञानेश्वर माऊलींनी एकनाथ महाराजांना दिला आणि तोच दृष्टांत एकनाथ महाराजांनी कीर्तनामध्ये, भजनामध्ये समोर जमलेल्या प्रेक्षकांना, समोर जमलेल्या टाळकऱ्यांना, माळकऱ्यांना, वारकऱ्यांना सांगितला आणि त्यांनी ठरवलं की माऊलींच्या दर्शनासाठी आपण आता पैठणहून आळंदीला जायचं. आणि मंडळी, ते माऊलींच्या दर्शनासाठी निघू लागले. एकनाथ महाराजांना ज्ञानेश्वर माऊलीने दिलेला दृष्टांत तो खरा आहे का ते बघण्यासाठी एकनाथ महाराजही निघाले. सोबत शेकडो वारकऱ्यांचा मेळा, तो वैष्णवांचा मेळा निघाला. भजन कीर्तनाने अख्खा आसमंत दुमदुमून निघालेला होता. पांडुरंग हरी रामकृष्ण हरी या त्या विटेवरच्या मालकाच्या जयघोषामध्ये पैठणवरून वारकरी निघाले, सोबत एकनाथ महाराजही निघाले. ते आळंदीमध्ये येऊन पोचले. इंद्रायणी तीरी येऊन पोचले. इंद्रायणीच्या काठावरती आले आणि त्या ठिकाणी आल्यानंतर संत एकनाथ माऊलींनी सर्व वारकऱ्यांना त्याच ठिकाणी थांबण्याच्या सूचना दिल्या आणि ते म्हणाले की मी आता माऊलींच्या समाधी ठिकाणी निघालो आहे, मला यायला कदाचित उशीर होईल, परंतु उशीर झाल्यानंतर मला शोधायच्या भानगडीमध्ये पडू नका, तुम्ही येऊ नका, इथेच राहा, मी येतो माऊलींच्या समाधीकडून. संत एकनाथ महाराजांना ही गोष्ट माहीत होती की नेमकं कोणत्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आहे. त्यांना हे माहीत होतं की माऊलीच्या समाधीच्या बाजूला एक सिद्धेश्वराचं मंदिर आहे, फार मोठा एक अजान वृक्ष आहे, झाड आहे आणि बाजूने कित्येक मोठमोठी झाडे झुडपे आहेत. आणि बरोबर एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींची समाधी शोधून काढली. त्या समाधी विवाहामध्ये एकनाथ महाराज ज्ञानेश्वर माऊलींना भेटले आणि तब्बल सव्वा तीन दिवस त्या ठिकाणी एकनाथ महाराजांचे आणि ज्ञानेश्वर माऊलींचे संभाषण सुरू होते, त्यांचं बोलणं सुरू होतं. तब्बल सव्वा तीन दिवस गेले मंडळी. आणि ज्याप्रमाणे श्रीकृष्णाने, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला, गीतेचा उपदेश केला, त्या पद्धतीनं ज्ञानेश्वर माऊलींनी एकनाथ महाराजांना उपदेश केला आणि त्या ठिकाणाहून एकनाथ महाराज बाहेर पडले. तब्बल सव्वा तीन दिवसानंतर एकनाथ महाराज बाहेर पडले. इकडे जे इंद्रायणीच्या काठी नदीच्या किनाऱ्यावरती जी बसलेली वारकरी मंडळी होती त्यांना मात्र आता भूक लागलेली होते. सोबतच लहान लहान लेकरं होती, बायका होत्या, स्त्रिया होत्या.
आणि आता एकनाथ महाराज जाऊन तरी तीन दिवस पूर्ण झालेले आहेत. एकनाथ महाराजांची वाट बघत होते, भुकेने व्याकुळ झालेले होते, भजनामध्ये कीर्तनामध्ये रंगलेले होते, परंतु काही जरी झालं तरी भूक जास्तीत जास्त एक दोन तीन दिवस थांबू शकेल, परंतु नंतर त्यांना ते सहन होईना. म्हणून त्यांनी इकडे तिकडे काय भेटतंय का बघायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना दृष्टीस त्यांना एक कानडा वाणी दिसला. आता कानडा म्हणजे कर्नाटकी आणि वाणी म्हणजे व्यापारी. म्हणजे एक व्यापारी दिसला की त्या झाडाझुडपांमध्ये त्या नदीच्या किनारी त्यांना अशी भली मोठी पोती अंथरलेली होती. एक पाल एक चवाळ टाकलेलं होतं आणि त्याच्यावरती कडधान्य विकण्यासाठी तो बसलेला होता. मीठ, साखर, तेल सगळं काही त्याच्याजवळ सामान होतं त्या वाण्याजवळ. काही मोजके वारकरी त्या वाण्याच्या जवळ गेले. बघताय तर काय, अगदी पातेले बघून सगळं काही त्या वारकरी त्या वाण्याच्या जवळ होतं. त्या वारकऱ्यांनी त्या वाण्याला विचारलं की माऊली, आम्ही एवढे सगळेजण वारकरी उपाशी आहोत, भेटेल का तुमचं हे कडधान्य वगैरे डाळी ज्या आहेत त्या तुम्ही उधार देता का? तेव्हा तो कानडा वाणी त्या वारकऱ्यांना म्हणाला, माऊली, तुम्ही सगळेजण आलेला आहात म्हणून तर मी इथं हे दुकान थाटलेलं आहे. सगळे वारकरी आश्चर्यचकित झाले आणि त्या वाण्याला विचारू लागले, अहो या ठिकाणी तर लोकवस्ती नाही, अगदी चित्त पाखरू सुद्धा या ठिकाणी नाही, एकही माणूस इथं दिसत नाही आणि इथं तुम्ही दुकान थाटलं. तेव्हा तो जो वाणी आहे, व्यापारी आहे, तो त्यांना सांगत होता, त्या वारकऱ्यांना सांगत होता की माऊली, तुम्ही सगळेजण इथे आलात, इथे माझा धंदा चांगला होईल, चांगले पैसे मिळतील म्हणून तर मी हे दुकान थाटलेलं आहे. आणि तुम्ही म्हणत जर असाल तर तुम्हाला जे हवं आहे ते सगळं साहित्य इथून घेऊन जावा. ते वारकरी त्या वाण्याला विचारत होते की ह्या डाळीचा दर काय, ह्या कडधान्याचा दर काय, हे जे पातेले भगुनी जे आम्हाला लागणार आहेत ह्याचं नेमकं भाडं काय, याचा व्यवहार ते वारकरी विचारत होते. बाजारभाव त्या वाण्याला विचारत होते, परंतु तो वाणी बोलला, जो काही हिसाब आहे ते तुम्ही जायचे वेळच करू, तोपर्यंत तुम्हाला जे पाहिजे जे हवं ते इथून घेऊन जावा. आणि ते सगळे जे वारकरी मंडळी तिथून तेल मीठ सगळं काही बघून पातेले सगळे घेऊन गेले आणि त्या वारीमध्ये असणाऱ्या त्या वारकऱ्यांसोबत असणाऱ्या त्या स्त्रियांनी बायकांनी मस्तपैकी स्वयंपाक बनवला, सर्वांनी जेवण केले आणि तोपर्यंत एकनाथ महाराजही आलेले होते. एकनाथ महाराजांनी स्नान केलं, अंघोळ वगैरे झाली आणि सर्व वारकऱ्यांसमवेत ते जेवायला बसले. आणि जेवायला बसलेले असताना सर्व वारकऱ्यांनी एकनाथ महाराजांकडे विचारायला सुरुवात केली की एकनाथ बुवा सांगा, नेमका तुम्हाला ज्ञानेश्वर माऊलींनी जो दृष्टांत दिलेला होता त्यांच्या कंठाशी त्या अजान वृक्षाची जी मुळी आहे ती लागलेली आहे असं एकनाथ असं ज्ञानेश्वर माऊलींनी तुम्हाला स्वप्नामध्ये सांगितलेलं होतं, तो दृष्टांत खरा आहे का? खरंच तुम्हाला ज्ञानेश्वर महाराज भेटले का? त्या वारकऱ्यांनी विचारायला सुरुवात केली. तेव्हा त्या एकनाथ महाराजांनी वारकऱ्यांना सांगितलं की हो बाबा हो, सगळं काही खरं आहे. ज्ञानेश्वर माऊली मला भेटले, दर्शन दिले, त्यांच्याशी मी बोललो. तेव्हा वारकऱ्यांनी एकनाथ महाराजांकडे हट्ट धरला की महाराज, तुम्ही जसं माऊलींचं दर्शन घेतलं तसं आम्हालाही घ्यायचं आहे, आम्हालाही ज्ञानेश्वर माऊलींना भेटायचं आहे, असा वारकऱ्यांनी हट्ट धरला. आणि शेवटी एकनाथ महाराज म्हणाले, चला आपण भेटतायत का माऊली त्या ठिकाणी बघूयात, असे म्हणून सगळे शेकडो वारकरी आणि एकनाथ महाराज त्या ठिकाणी त्या समाधी स्थळावरती गेले. आणि त्या ठिकाणी बघितलं तर त्या अजान वृक्षाची जी मुळी आहे ती एक मुळी त्या समाधीच्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीच्या ठिकाणी गेलेली होती. सर्व वारकऱ्यांनी ती मुळी हातामध्ये घट्ट धरली आणि एक जोमाने ती मुळी सगळ्यांनी उचलली. आणि काय आश्चर्य, ती मुळी जशी उपसून आली, त्या जमिनीमधून मातीमधून ओढून बाहेर आली, तसा लख्ख अगदी वीज कडाडल्यासारखा प्रकाश पडला. जशी आकाशामध्ये वीज कडाडावी आणि ती वीज जमिनीवरती पडावी तसा लख्ख प्रकाश पडला. सर्वांचे डो डोळे जे आहेत ते डोळे दिपले आणि काय आश्चर्य, त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊली सगळ्यांना दिसले. सर्व वारकऱ्यांनी त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेतलं, ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाचा जयघोष सुरू केला, त्या विटेवरच्या मालकाच्या विठ्ठलाच्या पांडुरंगाच्याही नामाचा जयघोष सुरू केला. आणि त्या ठिकाणी ते जे ज्ञानेश्वर महाराज आहे ते दिसेनासे झाले. आणि तिथून ती जी वारकरी मंडळी आहे ती परत जाण्यासाठी निघाली आणि जाता जाता त्यांनी ठरवलं की आता आलोच आहे इथे आळंदीला, तर अजून काही दिवस इथं मुक्काम करू, असं म्हणून तब्बल नंतरही चार दिवस त्या ठिकाणी होते आणि अगोदरचे तीन दिवस असे मिळून सात दिवस त्या ठिकाणी सगळा वारकऱ्यांचा तो वैष्णवांचा मेळा मुक्कामासाठी होता. आणि तोपर्यंत जोपर्यंत ते मुक्कामी होते तोपर्यंत त्या वाण्याकडून, त्या दुकानदाराकडून सगळं काही ते उसणं आणत होते, स्वयंपाक बनवत होते आणि जेवत होते.
आणि दोन तीन दिवस गेल्यानंतर त्यांनी ठरवलं की चला आता किती दिवस इथं आपण राहायचं, आता आपण परत पैठणला जाऊया. पैठणला जाण्यासाठी सगळे वारकरी निघाले आणि जाताना त्यांच्या मनामध्ये आलं की त्या वाण्याकडून आपण भोगुने पातेले सगळं काही आणलं, तेल मीठ आणलं, आता त्याचा हिशोब आपल्याला दिला पाहिजे. असं म्हणून एकनाथ महाराज आणि सोबत काही मोजके वारकरी ते त्या दुकानदाराच्या पालाकडे, त्या दुकानदाराकडे, त्या वाण्याकडे जाऊ लागले. ते वाण्याकडे गेले, दुकानामध्ये वाणी बसलेला होता. आणि काय आश्चर्य मंडळी, ही वारकरी मंडळी आणि एकनाथ महाराज जसे त्या वाण्याच्या जवळ गेले तसा तो वाणी त्याच ठिकाणी गुप्त झाला, तो दिसेनासा झाला. आणि त्या ठिकाणी तर ती भोगुने पातेले तेल मीठ सगळं काही जसं तसं होतं. अख्खं दुकान त्यानं मांडलेलं थाटलेलं ते जमिनीवरचं दुकान तसंच जागेला होतं आणि वाणी मात्र गुप्त झालेला होता. एकनाथ महाराजांची भक्ती फार मोठी होती. एकनाथ महाराजांच्या लगेच लक्षामध्ये आलं की हा एक वाणी होता, हा तो वाणी नव्हता, हा तो दुकानदार नव्हता, ते साक्षात ज्ञानेश्वर माऊली होते. कारण जगाची माय म्हणलेले आहे, जगाची माऊली म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींना, अखंड विश्वाची माऊली म्हटलेलं आहे. ती या वारकऱ्यांना उपाशी पोटी कसं झोपू देईल? साक्षात त्या कानड्या वाण्याच्या रूपानं, त्या दुकानदाराच्या रूपानं ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर महाराज त्या ठिकाणी आले आणि सबंध शेकडो वारकऱ्यांच्या भोजनाची जेवणाची व्यवस्था माऊलींनी केली. एवढी कनवाळू ती माऊली आहे ज्ञानेश्वर माऊली. आणि मंडळी तुम्ही सुद्धा भक्ती करा, पांडुरंगाची भक्ती करून बघा, ज्ञानेश्वर माऊलींची एकदा भक्ती करून बघा, गीता वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, तुम्हालाही नक्की त्याचं फळ भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण अखंड विश्वाची माऊली म्हटलेलं आहे ज्ञानेश्वर माऊलींना. जर तुम्ही माऊलींची भक्ती केली, मनापासून श्रद्धा ठेवली माऊलींवरती, तर अगदी बघा तुम्हाला गोष्ट सांगतो, बाळाला जर एखाद्या दुखापत झाली, एखादं लेकरू जमिनीवरती पडलं, खरचटलं, तेव्हा त्याची आई त्याला जवळ घेते आणि त्या थोड्याशा झालेल्या जखमेवरती, खरचटलेल्यावरती फुंकर मारते. आणि जशी आई त्या बाळाच्या जखमेवरती फुंकर मारते तसं ते रडणारं बाळ शांत होतं, त्याच्या ज्या वेदना आहेत त्या कमी होतात. आणि तसंच मंडळी तुम्ही या जगाच्या पाठीवरती कुठेही असा, तुमच्यावरती कितीही मोठं संकट असू द्या, त्या संकटावरती ज्ञानेश्वर माऊली, ती विश्वाची माऊली फुंकर मारल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं एखाद्या बाळाला खरचटल्यानंतर त्याची आई त्याच्यावरती फुंकर मारते त्या जखमेवरती आणि त्या बाळाला बरं वाटू लागतं, तसंच तुमचे हे दुःख जे आहे ते ज्ञानेश्वर माऊली फुंकर मारून त्याच्या वेदना कमी करतील, हे मात्र नक्की आहे. मग जगाच्या पाठीवरती तुम्ही कुठेही असा.
तर मंडळी, लहान तोंडी मोठा घास घेतला, कारण ज्ञानेश्वर माऊलींचा हा प्रसंग सांगावा एवढा मी मोठा नाही किंवा विद्वान नाही, पंडित नाही, परंतु लहान तोंडी मोठा घास घेऊन हा प्रसंग सांगायचा प्रयत्न केला. जरी काही बोलताना चुका झाल्या असतील तरी माफ करा, मोठ्या मनाने माफ करा. जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. धन्यवाद सगळ्यांना. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.